गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. फ्लोरिंगचा पृष्ठभाग एक समान आणि त्याची घडण योग्य असली पाहिजे, जे फ्लोअर स्क्रीडच्या मदतीने मिळतं. जाणून घेऊया काही गोष्टी फ्लोअर स्क्रीडच्या बाबतीत. स्क्रीड एक polymer modified cement based premixed high strength mortar आहे, ज्याचं फ्लोरिंगसाठी खास डिझाईन करण्यात आलं आहे, ज्यामुळे एक मजबूत आणि स्मूथ फिनिश मिळतं. जसं की अल्ट्राटेक फ्लोअरक्रेट. हे तीन प्रकारचं असतं, HS1, HS2 आणि HS3, जे वेगवेगळ्या ठिकाणी वापरलं जातं. चला पाहूया याचा वापर कसा करावा ते. सर्वात आधी पृष्ठभाग नीट स्वच्छ करा. जर कॉन्क्रीटचा बेस असेल तर त्यावर बॉन्डिंग एजंटच्या रूपात सील आणि ड्राय 5+ लावावं. मग एक्सपर्टच्या देखरेखीत आवश्यक जाडीनुसार फ्लोरक्रीटची क्वांटिटी पाण्यात घाला. मिश्रणाला चांगलं ढवळण्याची काळजी घ्या, त्यात कोणतीही गुठळी असू नये. एक समान मिश्रणासाठी आपण स्टररचा उपयोग सुद्धा करू शकता. मग मिश्रणाला पृष्ठभागावर एक समान पसरवा. थप्पी आणि फ्लोटच्या मदतीने त्याचं लेव्हलिंग करा. मिश्रण सेट झाल्यानंतर 2-3 दिवस त्याचं क्युरिंग करणं आवश्यक असतं. साधारणतः 24 ते 48 तासानंतरच आपण त्यावर चालू शकता. स्क्रीडला संपूर्ण स्ट्रेंथ येण्यास 28 दिवस लागतात. तर या होत्या काही गोष्टी फ्लोअर स्क्रीडच्या बाबतीत. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा BaatGharKi UltraTech कडून.